सोयाबीनचे दर घसरल्यानं शेतकरी अडचणीत. सोयाबीनचे दर घसरल्यानं शेतकऱ्यांची अडचण. बाजारात सोयाबीनचे दर तीन हजार पाचशे ते तीन हजार सातशे रुपयांपर्यंत. भाववाढीच्या प्रतीक्षेत अनेक शेतकऱ्यांकडे soyabean ठेवून सोयाबीनचे दर घसरत असल्यानं शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. सोयाबीनचे दर घसरल्यानं शेतकरी चिंताग्रस्त. नाईलाजानं शेतकऱ्यांना कमी दरात विकावं लागतंय soyabean.
का भावाने गेलं आणि काय परिस्थिती आहे सध्या?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती wardha येथे soyabean आणले असता सोयाबीनला इतका कवडीमोल भाव आहे की आज पस्तीसशे रुपयानं soyabean विकावं लागत आहे. सरकारने सांगितलं होतं की आम्ही संपूर्ण soyabean तुमचं नाफेड मार्फत ख-, विकत घेऊ, पण नाफेडची खरेदी बंद झाल्या असल्यामुळे आज आम्हाला कवडीमोल भावाने हे soyabean विकावं लागत आहे. त्यामुळे आमचं जो लावलेला खर्च सुद्धा आहे तो सुद्धा आमचा निघेनासे झालेला आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर नाफेडची पुन्हा खरेदी करावी आणि सर्व शेतकऱ्यांचं नाफेड मार्फत सो-, soyabean घ्यावं अशी आम्ही शेतकऱ्यांमार्फत विनंती करतो.
गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचे भाव अतिशय पडलेले आहे. साडेतीन हजार ते अडतीसशे रुपयापर्यंत soyabean चांगलावाला खपू राहिलेला आहे. नाफेडचा जो भाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हा नाफेडचा भाव आहे. नाफेडची खरेदी बंद झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ओपन मार्केटमध्ये soyabean विकायला आणावं लागू राहिला आहे. आणि ज्यांचं soyabean थोडं खराब आहे, जे नाफेडला चालत नाही, अशा शेतकऱ्यांना एपीएमसी मध्ये soyabean विकायला आणावं लागते. इथे भाव अतिशय पडलेले आहे. सरकारने ज्या घोषणा केल्या होत्या सहा हजार रुपये भावाचं soyabean आम्ही घेऊ, विकत घेऊ, आम्ही त्यांचा वीस टक्के भावाचा जो फरक आहे तो फरक त्यांना देऊ, पण हे सरकार अतिशय खोटारडं आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार हे आहे. हे सरकार याविषयी शेतमालाविषयी काही करू राहिलं नाही, कोणताही निर्णय यांनी घेतलेला नाही. कापसाचा घेतला नाही, तुरीचा नाही घेतला, चण्याचा नाही घेतला. जेही शेतमाल आहे ते सर्व शेतमालाचे भाव प्रचंड प्रमाणात पडलेले आहे. शेतकऱ्यांना आत्महत्या तर करा सोडा, आत्महत्या करायलाही जागा ठेवलेली नाही आहे. अनेक शेतकरी आत्महत्या करतील, कोणी शेती करणं सोडतील, असा सर्व चित्र या महाराष्ट्र सरकारच्या शेतकऱ्याच्या विषयी असलेल्या उदासीनतेमुळे हे चित्र निर्माण झालेलं आहे. आणि हे वास्तविक शेतकऱ्यांसाठी फार घातक आहे. ज्या शेतकऱ्याच्या भरवशावर या देशाचा जीडीपी वाढला जातो त्या शेतकऱ्यांकडे हे सरकार कुठेही लक्ष देत नाही. एवढं मोठं आता बजेटचं अधिवेशन सुरू आहे, त्याच्यात कर्जमाफी, शेतकऱ्यांचा माल खरे-, खरेदी हमी भावात करण्याविषयी कोणतीही चर्चा हे लोक करत नाही आहे. यासाठी सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. याच्यानंतर जर शेतकरी जर हा रस्त्यावर उतरला तर यांचं जगणं मुश्किल होईल, एवढं मी नक्की तुम्हाला सांगतो.
अ, soyabean आता पस्तीसशे रुपये विकावं लागत आहे, परंतु आम्हाला जर विचार केला शेतीमध्ये तर पस्तीसशे रुपये बॅगच घ्यावं लागते.
रासायनिक खताची जर बॅग पाहतो म्हटलं तर अठराशे रुपये आणि मजुराचा खर्च असं धरून जर एकरी खर्च काढला तर चाळीस हजार रुपये आमच्या एकरी खर्च येतो. परंतु soyabean हे आम्हाला एकरी पाच क्विंटल म्हणजे पस्तीस गुणिला जर पाच केलं तर तोही आमचा निघेनाशी झाला नाही आहे. मुलाबाळांना एवढा आर्थिक म्हणजे आम्ही एक बॅग सुद्धा किंवा एक चप्पल सुद्धा त्यांना घेऊ देऊ शकत नाही, अशी परिस्थिती आज शेतकऱ्यांवर निर्माण झालेली आहे. शेतकरी आज मरणाच्या दारावरती उभा आहे. रोजचा जर पाहतो आपण तर शेतकरी फासावर लटकतो आहे, कारण की या शेतकऱ्यांच्या कमी भावामुळे, शेतकऱ्यांना कमी भाव मिळत असल्यामुळे सरकारने यावर गांभीर्याने लक्ष देऊन हमी भावाने खरेदी करावी असे आम्हाला वाटते.
गेला आहे आणि नेमकं काय परिस्थिती आहे?
मी आत्ताच पाच सहा दिवसाच्या आधी soyabean विकलं, इथे मार्केटला आणलं आणि अं, नाफेडला मी नोंदणी केली, पण नाफेडनी नोंदणी केल्यानंतरही अजूनही सोया नाफेडची नोंदणी बंद आहे. त्यामुळे मला आता पैशाची गरज असल्यामुळे नाईलाज मला इथे मार्केटला soyabean आणावं लागलं. soyabean छत्तीसशे ते अडतीसशेच्या भावाने गेलं आणि हे जर नाफेडनी जर माझं soyabean जर घेतलं असतं तर चार हजार आठशे ब्याण्णव म्हणजे जवळजवळ क्विंटलच्या मागे हजार रुपयाचा फरक पडला. आणि मी इथे पन्नास क्विंटल soyabean आणलं म्हणजे मा- माझा आज पन्नास हजार रुपयाचा तोटा झाला इथे. आणि मी दोन हजार बावीसला जे soyabean विकलं होतं ते होतं सहा हजार सहाशेच्या भावाने विकलेलं होतं. म्हणजे त्याच्या आणि आज जर तुलना करतो म्हटलं तर जवळजवळ दोन अडीच हजार रुपये क्विंटलच्या कमी भाव इथे मिळत आहे. आणि महागाई सगळी वाढलेली आहे, अं, खताचे भाव वाढलेले आहे, हार्वेस्टरचा खर्च वाढलेला आहे आणि त्या माने ही उलटे कमी झालेले आहे. हे असं जगात कुठेही उदाहरण नाही आहे की सहा सहाशेचं soyabean साडेतीनवर आलेलं आहे. अं, अं, पेट्रोल आपलं बहात्तर रुपयाचं एकशे सहावर गेलेलं आहे, ते वाढलं, सोनं वाढलं, मात्र शेताचे भाव काही वाढून नाही राहिले. आणि अं, सरकार कुठेही लक्ष द्यायला तयार नाही आहे. ज्या घोषणा सरकारने केलेल्या होत्या त्या पूर्ण करायलाही तयार नाही. आता अर्थ अर्थसंकल्प जो सुरू आहे मुंबईत, तिथे कर्जमाफीची अपेक्षा सगळे सर शेतकरी करून आले, पण ती अपेक्षाही पूर्ण होण्याच्या मार्गावर काही दिसत नाही आणि शेतकरी अत्यंत अं, तोट्यात आणि याच्यात आलेला आहे.
Loknayak news.